हा सोळा नंबर जर्सी परिधान केलेला उंच बांधाचा खेळाडू स्वतःच्या
हा मित्रांनो, पहिल्या दिवसातली पहिली मॅच, शेवट चौथी मॅच आहे ही.
जाळ्या क्षेत्रामध्ये चढाई करताना पाहायला मिळतोय.
झोलाई प्रतिष्ठान खेड हा संघ पहिला पहिल्या फेरीचा पहिला सामना आहे हा.
अतिशय सुंदर खोलवरती चढाई करून निश्चितच आपल्या संघासाठी गुण प्राप्त केलेले असताना पाहूया आपल्या संघासाठी
बघूया जिंकतायत का हरतायत. पहिला सामना जिंकतायत आपण, बघूया. चिपळूण ह्या संघाबरोबर आहे. पुढे आपल्याला समजेलच कोण जिंकेल कोण हरतोय तो.
खेड संघाकडून चिपळूण संघाचा मजबूत बांध्याचा चपळ असा चढाईपटू पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांचं योगदान आपल्या संघाला मिळवून देतोय ते.
बघूया पुढे कसं काय होतंय आपण.
पुन्हा एकदा हा सात नंबर जर्सी परिधान केलेला खेड संघाचा खेळाडू सुरक्षित आपल्या मैदानामध्ये परतताना दिसत आहे.
तू काय बसवतोस खाली?
आणि आता हा चिपळूण संघाचा चढाईपटू पाहूया, परंतु त्याला यश मिळालेलं नाही. पुन्हा एकदा सामना रंगतदार सुरू असताना पाहूया विजय कोणाच्या बाजूने झुकणार आहे. उत्कृष्ट अशी टक्कर आपल्याला चिपळूण संघाकडून पाहायला मिळालेली आहे आणि चढाईपटू बाद झालेला आहे.
गुड ट्राय, चल.
त्याचप्रमाणे हा चिपळूण संघाचा दहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू बचाव करत चढाई करत असताना पाहूया सुखरूप आपल्या मैदानात परततो का ते. चालू असलेला सामना चिपळूण डोंबिवली वर्सेस झोलाई प्रतिष्ठान खेड या दोन्ही सामन्यात रंगतदार चुरस अशी पाहायला मिळते. पाहूया या सामन्याचा गोल कोणाच्या बाजूने झुकत आहे. दोन्ही संघाचे समान गुण झालेले आहे. चिपळूण संघाचे चार गुण आणि खेड संघाचे चार गुण. आणि सुंदर अशी पकड आपल्याला खेड या संघाकडून पाहायला मिळालेली आहे. कोकण क्रांती गणेशपाडा दिवा पहिल्या सत्रातील हा चौथा सामना आहे आणि हे कबड्डी सामना पाहण्यासाठी आलेले रसिक प्रेक्षक यांची गर्दी पाहून आपण या खेळाडूंना उत्कृष्ट असा प्रतिसाद द्यायचा आहे.
कोकण क्रांती या मंडळाचे सभासद अनिल गिंजवकर यांनी स्टेजवरती येण्याची कृपा करायची आहे. अनिल गिंजवकर अनिल गिंजवकर यांनी स्टेजवरती येण्याची कृपा करायची आहे. चालू असलेला सामना या सामन्यातील गुणफलक आहे. चिपळूण संघाची गुणसंख्या आहे चार आणि खेड संघाची गुणसंख्या आहे सात. पाहूया हा दोन नंबर जर्सी परिधान केलेला चिपळूण संघाचा खेळाडू सुखरूप आपल्या मैदानामध्ये परतताना दिसत आहे. पुन्हा एकदा बारा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेड संघाचा खेळाडू उत्कृष्ट चपळ असा हुलकावणी देऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि त्यात त्याला यश मिळालेलं आहे. दोन गडी बाद करून तो आपल्या मैदानात सुखरूप परत गेलेला आहे. बजर वाजलेला आहे. थर्ड रेड करूया मोरूची भूमिका. पाहूया दहा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या मैदानामध्ये सुखरूप परततोय का? गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु यश तितकंसं मिळत नाहीये आणि रेडर बाद झालेला आहे.
सभासदांना एक विनंती आहे की पुढील होणारे दोन्ही संघ आपण या प्रवेशद्वारावरती सज्ज ठेवायचे आहे, तेवढी विनंती आहे आपणास. कोकण क्रांती मंडळातील सभासदांना दोन्ही संघ या प्रवेशद्वारावरती सज्ज ठेवायचे, कारण आपल्याला वेळेचा तुटवडा आहे, वेळेचं बंधन आहे. या ठिकाणी रात्र सत्रामध्ये कबड्डी सामने खेळत असताना आपल्याला वेळेचं निश्चितच बंधन राहणार आहे. त्याकरता आपण आणि खेळाडूंना ही विनंती आहे की आपण लगेच तयार राहायचं आहे. या दोन्ही संघाच्या दरम्यान अटीतटीचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू स्वतःच्या उजव्या कॉर्नरमध्ये खेळताना निश्चितच आपल्याला पाहायला मिळतोय. खोलवरती चढाई चढाई मात्र केली जाते, दमदार चढाई पकड केली जाते, परंतु यश नाही आहे. सोमजाई महालक्ष्मी चिपळूण मुंबई या संघाचा पंधरा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू वारंवार चढाई करताना सुंदर सुंदर अशी चढाई केली होती, परंतु सुंदर अशी सांघिक टॅकल केलेला आहे आणि पकडला गेला आणि आपल्या संघा संघासाठी निश्चित गुण प्राप्त केलेला आपल्याला पाहायला मिळते.
सोमजाई प्रतिष्ठान खेड या संघाचा चढाईपट्टू आणि पाच झालेला आहे. स्पर्धा म्हणजे यश नव्हे, स्पर्धा म्हणजे यश नव्हे, तर स्पर्धा म्हणजे लढण्याची जिद्द. ही जिद्द उरात बाळगून या क्रीडा स्पर्धेच्या उत्सवात येथे उपस्थित असलेले आमचे मायबाप रसिक, क्रीडा रसिक यांना आमच्या मंडळाच्या वतीने वारंवार आम्ही शुभेच्छा देतो, कारण तुमच्या या अफाट गर्दीने ज्या सामन्याची रंगत वाढताना आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच तुमचा प्रतिसाद हाच हीच आमची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेदरम्यान आपली उपस्थिती अत्यंत महत्वाचीच आहे, कारण आता जरी दहा वाजले असले तरी सुद्धा या ठिकाणी तुफान गर्दी ही निश्चित असणार आहे. शेवटची पाच मिनिटं लक्षात असावी, या सामन्यादरम्यानची शेवटची पाच मिनिटं
कोकण क्रांती मंडळाचे सर्व सभासद महेंद्र आदावडे, प्रवीण बोभाटे, गणेश चौधरी, राम चौगले, स्वप्नील सुवाल, संदीप पेंढारी, प्रसाद हुमरे, स्वप्नील तांबिटकर, विलास वेलोंडे, संदेश भुवड या सर्वांनी ज्या ठिकाणी चेंजिंग रूम आहे त्या ठिकाणी येऊन थांबायचं आहे.
घेतलेले आहेत, घोषित केलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी चेंजिंग रूमच्या इथे येऊन थांबायचं आहे.
चालू असलेला सामना खेड वर्सेस चिपळूण या सामन्यामध्ये खेड या संघानं आपल्या संघाची पकडी मजबूत करून ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे अमर काळंबे, जितेंद्र फके, गणेश गोसावी, प्रमोद सिगवण, संतोष पेंढारी, हरी किंजळकर, संतोष पालव, संतोष किंजळकर यांनी सुद्धा चेंजिंग रूमच्या बाजूला येऊन थांबायचं आहे. आपल्याला जी जी कामं दिलेली आहेत ती ती कामं आपण व्यवस्थितरित्या पार पाडायची आहेत आणि मंडळाला सहकार्य करायचं आहे. सुंदर अशी पकड आपल्याला खेड या संघाकडून पाहायला मिळते. सामना संपायला शेवटचे काही मिनिट बाकी असताना पाच नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू खेड या संघाचा खेळाडू याने दोन संघ दोन गडी बाद केलेले आहेत आणि आपल्या संघामध्ये दोन गुणांची बढत केलेली आहे. पुन्हा एकदा शेवटची दोन मिनिटं बाकी असताना चिपळूण संघाचा हा चढाईपटू आपल्या संघासाठी धडपड करताना दिसत आहे.
चुरशीचा सामना आता दोन्ही संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय.
रंगत दुसऱ्या राऊंडमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपण दुसरा राऊंड आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया.
आणि.
चला गाईज, कोणी बघत असेल शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कशी व्हिडिओ झाले ते. चला बाय.